सानिकाचं मन काळजीने अस्वस्थ झालं. विचारांचं एक वादळ तिच्या मनात उठलं. ती जेव्हा घरी परतेल तेव्हा तिला एका अनोळखी महिलेला आई म्हणून स्वीकारावं लागणार होतं, जी तिच्या आईची जागा घेत होती. बाबांच्या लग्नाची बातमी ऐकून सानिकाच्या आत खोलवर अस्वस्थता पसरली. आईच्या मृत्यूनंतर तिने बाबांना जितकं दुःखी, एकाकी आणि खचलेलं पाहिलं होतं, त्यावरून असं वाटलंच नव्हतं की ते दुसऱ्या लग्नाचा कधी विचार करतील. आणि तसंही जेव्हा आई जिवंत होती तेव्हा दोघांमध्ये भरपूर प्रेम होतं. सानिकाने कधीच त्यांना एकमेकांशी भांडताना पाहिलं नव्हतं. जेव्हा बाबांना समजलं की आईला कॅन्सर झाला आहे, तेव्हा त्यांना दबक्या आवाजात एकट्याने रडताना सानिकाने पाहिलं होतं. त्यांना माहीत होतं की आईचे दिवस मोजकेच उरले आहेत, पण तरी त्यांनी रात्रंदिवस तिची सेवाच केली. हे सगळं डोळ्यासमोर असताना कोणीच सहजपणे विश्वास ठेवू शकत नव्हतं की आई गेल्यानंतर अवघ्या काही महिन्यात बाबांनी दुसरं लग्न केलं असेल. या कठोर वास्तव्यामुळे सानिकाला आपल्या छोट्या बहिणीची चिंता वाटू लागली. आईला कॅन्सर झाल्याचं समजल्यावर सानिका इंजिनिअरिंग फायनलला होती आणि तिने पुढे ME करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. पण आईच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे तिचं हे स्वप्न अक्षरशः उद्ध्वस्त झालं. आई गेल्यावर मोठी असल्यामुळे सानिकाला वाटलं की आता बाबांची आणि लहान बहिणीची जबाबदारी तिच्यावर आली आहे. तिनंही मनापासून ही जबाबदारी पेलण्यासाठी स्वतःला तयार केलं होतं. मात्र तिच्या अपेक्षांच्या विरुद्ध आई गेल्यानंतर अवघ्या 4-5 महिन्यातच बाबा तिला म्हणाले, तू ME कर सानिका. सानिका थोडी विस्मित झाली. तिने बाबांना विचारलं, मी MEचं शिक्षण सुरू केलं तर घराचं काय? कोण लक्ष देणार? बाबांनी शांतपणे उत्तर दिलं, तू घराची काळजी करू नकोस, ती माझी जबाबदारी आहे. तू तुझं भविष्य बघ आणि MEला ॲडमिशन घे. पण बाबा, इथे MEसाठी सीट मिळणं खूप कठीण आहे. त्याची काळजी तू करू नकोस. आपली सीमा आत्या पुण्याला राहते, तिथं सहज सीट मिळते असं ऐकलंय मी. तिला फोन करतो, ती सगळं पाहील. हे ऐकून सानिका गोंधळून गेली. कारण बाबांचं हे वागणं ना घराच्या परिस्थितीला साजेसं होतं ना समाजाच्या दृष्टीने योग्य वाटत होतं. पण बाबा ठाम होते. त्यांनी तिला आत्याकडे पाठवायचं ठरवूनच टाकलं होतं. सानिकाच्या मनातल्या शंका, तिचा विरोध या कशालाही त्यांनी किंमत दिली नाही. आणि आश्चर्य म्हणजे कायम इतरांच्या बाबतीत टीका करणाऱ्या आत्याला बाबांच्या निर्णयावर काहीच आक्षेप नव्हता. का बरं? कारण सगळे हे तिच्याच सूचनेवरून होत होतं असं सानिकाला वाटू लागलं. तिला जाणवलं की ME हे फक्त एक निमित्त होतं. खरं तर हे सगळं आधीच ठरवलेलं होतं. सानिकाला घराबाहेर काढून दुसरं लग्न उरकायचं ही योजना होती. सानिकाच्या मनात आता सगळं चित्र स्पष्ट झालं. कदाचित आई गेल्यानंतर लगेचच गुपचूपपणे दुसऱ्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या असाव्यात आणि यात आत्याचाच हात आहे याची तिला खात्री वाटली. कारण आई गेल्यानंतर आत्याच्या डोळ्यात एक थेंबही अश्रू नव्हता. मात्र सगळ्यांपुढे छाती पिटत रडायचं नाटक करणारी पहिली तीच होती. खरं तर आत्याचं आणि आईचं नातं कधीच जुळलं नव्हतं. त्यांच्या नात्यात एक सततचा तणाव होता. त्या तणावामागे काही जुनं कारण असावं, पण याची माहिती सानिकाला नव्हती. तिला असं वाटलं की ज्या दिवशी आत्याला कळलं की वहिनीला कॅन्सर झालाय, त्या दिवसापासूनच तिने भावाचं दुसरं लग्न लावून देऊन नवीन संसार उभा करायचा ठरवलं होतं. कदाचित म्हणूनच जेव्हा आत्या कधी हलक्या फुलक्या इशाऱ्यातून म्हणायच्या, एका बाईशिवाय घराला घर पण नसतं, तेव्हा बाबांनी त्यांच्या मनातल्या भावनांना मूकसंमती दिली असावी. आणि म्हणूनच बहुधा महिन्याभरातच सगळं काही अगदी योजनाबद्ध पद्धतीने घडलं. मी मोठी होते, समजूतदार होते, त्यामुळे माझ्याकडून विरोध होण्याची शक्यता होती. म्हणूनच फारच चलाखीने एमीच्या शिक्षणाचे निमित्त करून मला घराबाहेर पाठवण्यात आलं. पण सगळं आटोपून दुसरं लग्न लावून जेव्हा आत्या परत आल्या तेव्हा त्यांना सानिकाकडे सरळ नजर करून पाहताही येत नव्हतं. त्या सारख्या निरनिराळ्या कारणाने स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत होत्या. पण सानिकाला त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये केवळ खोटेपणा आणि फसवणूकच जाणवत होती. म्हणूनच तिच्या मनात आत्याविषयीचा राग, तिरस्कार दाटून आला होता. कदाचित आत्याच्या नवऱ्याला म्हणजेच मामांना सानिकाच्या मनस्थितीची जाणीव आत्यापेक्षा अधिक स्पष्टपणे झाली होती. म्हणूनच त्यांनी खूपच आपुलकीने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. सानिका, बाळा, ते म्हणाले, मला तुझ्या मनाची अवस्था समजते, पण जे सत्य आहे ते स्वीकारावंच लागतं. नवं नातं स्वीकारणं कठीण असतंच, पण त्याहून कठीण असतं जुनं नातं मागे टाकणं. हे सत्य तू हळूहळू समजून घेशील. सानिका जेव्हा घरी परत जाण्याचा विचार करत असे तेव्हा तिच्या अंगात हुडहुडी भरायची, हातपाय गार पडायचे. तिच्या डोळ्यांसमोर एक विचित्र कल्पना यायची. आईच्या जागी एक अनोळखी स्त्री उभी आहे. ती कोण आहे, किती वयाची आहे, कशी आहे, या गोष्टी सानिकाला माहीत नव्हत्या. पण एवढं मात्र कटू सत्य होतं की ती स्त्री आता तिची सावत्र आई झाली होती. सावत्र आई या शब्दाचा अर्थ सानिकाला ठाऊक होता आणि अशा आईबद्दल समाजात काय काय ऐकायला मिळतं हे सुद्धा तिला माहीत होतं. तिच्यापेक्षा जास्त चिंता तिला आपल्या छोट्या बहिणीची होती. त्या स्त्रीचं तिच्याशी वागणं कसं असेल याची भीती मनात सतत चालू होती. सीमा आत्या सारखी म्हणायची, एकदा घरी जा, तुझ्या नवीन आईला भेटून ये. पण आता तिच्या प्रत्येक शब्दातून सानिकाला केवळ उपहास, संधीसाधूपणा आणि नाटकीपणा जाणवू लागला होता. म्हणूनच तिने आत्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि याच दरम्यान तिच्या बाबांचे 3-4 वेळा फोन आले. पण सानिकाने स्पष्ट शब्दात सांगितलं की ती बोलणार नाही. आत्याने तिला समजावून फोनवर बोलायला लावण्याचा प्रयत्न केला. घरी परत जायचं म्हणत दबाव टाकला.
पण तेव्हा सानिका एकदम तडकली. ती आत्याला सरळ म्हणाली, आत्या, जर अजून एकदा जरी तू मला त्रास दिलास तर मी खरंच हे घर सोडून निघून जाईन आणि कुणालाही कळणार नाही मी कुठे आहे. सानिकाच्या या धमकीमुळे आत्या खवळल्या नाहीत, उलट किंचित घाबरल्या आणि त्यानंतर तिने सानिकावर कोणत्याही गोष्टीसाठी दबाव टाकणं थांबवलं. सानिकालाही हे माहीत होतं की ती आत्याच्या घरी कायम राहू शकत नाही. अजून 5-6 महिने उरले होते ME पूर्ण होण्यासाठी. त्यानंतर तिच्याकडे त्या घरात राहण्याचं एकही कारण उरणार नव्हतं. मग पुढे काय? या प्रश्नानं तिच्या मनात भीती आणि अनिश्चिततेचं धुकं आणखी दाट व्हायला लागलं. बंडखोर स्वभावाची झालेली सानिका आता स्वतःच्या भावना स्वतःपासून लपवू शकत नव्हती. मामा म्हणजे आत्याचे पती यांच्याशी ती खूप कमी बोलायची. आत्याशी तर तिचं फारच कमी पटायचं. पण त्या घरात एक व्यक्ती होती जी सानिकाला समजून घ्यायची. सीमा आत्याची मुलगी रमा. रमा तिच्याच वयाची होती. ती BBA करत होती आणि खूप समंजस होती. तिला सानिकाच्या मनाची अस्वस्थता पूर्ण समजत होती आणि तिलाही असंच वाटत होतं की सानिकाच्या अनुपस्थितीत मामाने लग्न करून चुकीचं केलं. तरीही ती सानिकाला समजावण्याचा प्रयत्न करायची की परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारायला शिकणं हाच खरा परिपक्वतेचा मार्ग आहे. सानिकाच्या मनात सावत्र आईबद्दल दाटलेला तिरस्कार रमाला योग्य वाटत नव्हता. ती तिला समजावत होती, सानिका, तू अजून त्यांना पाहिलेलं नाही, मग एवढा राग का बाळगतेस त्यांच्या विरोधात? जर एखाद्या स्त्रीने तुझ्या आईची जागा घेतली असेल तर त्यात तिचा काय दोष? दोष असेल तर त्यांचा ज्यांनी तिला तुझ्या आईच्या जागी आणलं आहे. या शब्दातून रमाने स्पष्टपणे सानिकाच्या बाबांनाच दोषी ठरवलं होतं. चूक कोणाचीही असो, सानिकाने मनाशी पक्कं ठरवलं होतं, ती त्या अनोळखी स्त्रीला आई म्हणून कधीही स्वीकारणार नाही आणि बाबांनाही माफ करणार नाही. एवढं ठाम मत होतं तिचं. तिने तर ठरवून टाकलं होतं की एकदा शिक्षण पूर्ण झालं की आत्याचं घर जरी सोडावं लागलं तरी ती पुन्हा कधीही आपल्या घरी परत जाणार नाही. ती नोकरी करून स्वतःच्या पायावर उभी राहील आणि एका स्वतंत्र ठिकाणी एकटीच राहील. बाबांनी तिला एक दोनदा फोन केला, पण सानिकाने स्पष्ट नकार दिल्यानंतर त्यांनी पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र त्यांच्या आत्याशी संवाद सुरूच होता. सानिकाने पायल, तिची लहान बहीण, तिच्याशी 2-3 वेळा फोनवर बोलणं केलं होतं. पण जेव्हा जेव्हा पायलने नवीन आईबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती तिला थांबवत म्हणायची, माझ्याशी याबद्दल बोलू नकोस, तू स्वतःची काळजी घे. हे शब्द बोलताना सानिकाचा गळा दरवेळी भरून यायचा. आपलंच घर, आपलेच लोक कधीतरी इतके परके वाटतील हा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. तिला कधीतरी वाटायचं की बाबा स्वतः येतील, तिला समजावतील. पण असे 3 महिने एकामागोमाग एक उलटून गेले आणि तिच्या मनातील आशा हळूहळू मावळत गेली. तिच्या मनात एक विचार खोलवर घर करून बसला की तिच्या आईची जागा घेणाऱ्या त्या स्त्रीनेच बाबांवर पूर्ण ताबा मिळवला आहे.
हाच विचार तिच्या तिरस्काराच्या आगीला अधिकच पेटवत होता. अचानक एके दिवशी आत्याने कामवाल्या बाईला सांगून ड्रॉइंग रूमच्या मागे असलेल्या रिकाम्या खोलीची स्वच्छता करून घेतली आणि तिथे एक नवे महागडे बेडशीट अंथरले. ते पाहून सानिकाला वाटलं की आत्याच्या घरी पाहुणे येणार आहेत. तिने उत्सुकतेने रमाला विचारलं तेव्हा ती म्हणाली, आईची एक जुनी मैत्रीण शहर फिरायला येणार आहे. काही दिवस ती आपल्याकडेच थांबणार आहे. सानिकाने पुन्हा विचारलं, तू कधी तिला पाहिलं आहेस? रमाने शांतपणे उत्तर दिलं, नाही. सानिकाला मात्र त्या पाहुणीबद्दल काहीही उत्सुकता नव्हती. पण जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यात एका अपरिचित व्यक्तीचं घरात येणं या विचारानेही तिचं मन अस्वस्थ झालं होतं. तिला आता ना कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं, ना कुणाच्या प्रश्नार्थक नजरा सहन करायच्या होत्या. आणि जेव्हा ती पाहुणी आली तेव्हा सानिकाचं हृदय एक क्षण थांबलं. समोर उभी होती तेजस्वी, सौम्य, प्रसन्न चेहरा. असा चेहरा की ज्याच्याकडे पाहिल्यावर नजर हटवणं अशक्य वाटावं. ओठावर एक मधुर स्मित हास्य, जे कोणालाही आपल्याकडे खेचून नेईल असं. तिच्या डोळ्यात एक शांती होती, जणू खोल खोल झऱ्याचं पाणी, स्थिर आणि निशब्द. तिचं वय अचूक सांगणं कठीण होतं, पण ती साधारण 35च्या आसपासची असावी. आत्याने तिला आशा म्हणून हाक मारली, त्यामुळे तिचं नाव समजायला कुणालाही विशेष कष्ट घ्यावे लागले नाहीत. घरातल्यांची ओळख करून देण्याची औपचारिकता पार पडली. आत्याने सानिकाची ओळख माझी भाची म्हणून आशाशी करून दिली. आशाने सानिकाकडे पाहिलं, एका मधुर हास्याने आणि अशा खोल नजरेने की ती नजर सानिकाच्या अंतर्मनापर्यंत उतरली. त्या डोळ्यात नेमकं काय होतं जे तिला आतून हलवून गेलं, हे तिला कळलं नाही. तू खरोखर खूप गोड मुलगी आहेस, असं म्हणत आशाने तिच्या गालावर हलक्याच मायेने थाप दिली. आशाच्या त्या स्पर्शातील आपुलकी आणि नजरेतील निर्मळता यामुळेच सानिकाचं मन नकळत नरमलं. त्या क्षणी ती काहीच बोलू शकली नाही. आत्या आशाची ज्या प्रकारे काळजी घेत होती ते पाहून फारसं आश्चर्य वाटण्यासारखं होतं. एकाच घरात राहताना कुणी कितीही वेगळं आणि एकाकी राहण्याचा प्रयत्न केला तरी कुठे ना कुठे एकमेकांचा सामना होतोच. सानिका आणि आशाच्या बाबतीतही असंच झालं. दोघी एकट्या असताना अनेकदा समोरासमोर येत असत. आशा नेहमीच तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायची, पण सानिका तिला ती संधी देत नव्हती. ती केवळ हलकं स्मित करत सावधपणे तिथून निघून जात असे. एके रात्री अचानक सानिकाला आश्चर्याचा धक्का देत आशा तिच्या खोलीत आली. सानिकाला रात्री उशिरापर्यंत वाचनाची सवय होती. खोलीत आशाला पाहून ती थबकली. तुम्ही? इतकंच तिच्या तोंडून निघालं. बाथरूमला जायला उठले होते. तुझ्या खोलीतली लाईट चालू दिसली म्हणून आले. मी अचानक अशी आले याने तुला त्रास झाला का? नाही, असं काही नाही, सानिका शांतपणे म्हणाली. रात्रीचं शांत वातावरण वाचनासाठी खूप छान असतं.
मीही माझ्या कॉलेजच्या दिवसात असंच करत असे. पण खूप उशिरापर्यंत जागं राहणं आरोग्यासाठी चांगलं नाही. आता बघ, 1 वाजायला आलाय. माझ्या मते तुला आता झोपायला पाहिजे. आशाचं बोलणं इतकं आपुलकीनं आणि अधिकारानं भरलेलं होतं की सानिकाने हातातलं पुस्तक बंद केलं. माझ्या बोलण्याने तुला वाईट वाटलं नसेल ना? सानिकाचं पुस्तक बंद करत पाहून आशानं विचारलं. नाही गं, उलट खूप छान वाटलं. कित्येक दिवसांनी कुणीतरी इतक्या अधिकाराने काही सांगितले. आज आईची खूप आठवण येत आहे. तीही मला रात्री उशिरापर्यंत जागं राहू देत नसे. सानिकाच्या डोळ्यात अचानक पाणी आलं. ते अश्रू आशाच्या नजरेतून लपले नाहीत. ती थोडी व्याकुळ झाली. आशाने प्रेमाने सानिकाच्या गालावरून हात फिरवत हळूच म्हटलं, जे गेले त्यांची आठवण ठेवायची, पण त्यात स्वतःला पुन्हा पुन्हा दुखवायचं नाही. खूप उशीर झालाय, आता झोप. आपण सकाळी भरपूर बोलूया. इतकं म्हणत ती हलकेच मागे वळून खोलीतून बाहेर पडली. त्याच रात्रीनंतर सानिका आणि आशामधलं अंतर जणू विरघळून गेलं. दोघींमधली संकोचाची भिंतही कोसळली. अचानक सानिकाला आशा आपलीशी वाटू लागली. हे स्पष्ट होतं की आशानं आपल्या वागणुकीनं तिचा विश्वास संपादन केला होता. आता दोघींमध्ये मोकळेपणाने गप्पा होऊ लागल्या. सानिकाच्या बोलण्यातून सावत्र आईबद्दलचा राग जाणवत होता. एके दिवशी आशानं विचारलं, शेवटी तू बाबांवर चिडली आहेस ते समजलं, पण इतरांवर का? एवढा राग का? आत्यांनी माझ्याबद्दल तुला काहीच सांगितलं नाही का? आशा गंभीर नजरेने विचारत होती. सांगितलं. काय? हेच की तुझ्या बाबांनी दुसऱ्या एका बाईशी लग्न केलं, तेही तुझ्या अनुपस्थितीत आणि तुला न सांगता. आशानं शांतपणे उत्तर दिलं. इतकं सगळं ऐकूनही तू विचारतेस की मी रागावलेली का? सानिकाच्या आवाजात कटुता स्पष्ट जाणवत होती. तुझा राग बाबांवर हे मान्य, पण तू सावत्र आईवरही रागावलेली आहेस का? मी त्यांचा तिरस्कार करते. तिरस्कार? पण तू कधी त्यांना पाहिलं आहेस? भेटली तरी आहेस का? नाही. मग तिरस्कार कशाचा? तिरस्कार तर वाईट लोकांचा केला जातो. तू त्यांना ओळखतसुद्धा नाहीस. मग सावत्र आई वाईटच असतात. चांगल्या असतात का कधी? सानिकाने चिडून उत्तर दिलं. हो का? मला तर माहीतच नव्हतं. तू म्हणतेस म्हणजे खरेच असणार. मग त्यांच्या चेहऱ्यावरचे भावही भयानकच असणार. आशा हलकं हसत म्हणाली. आशाच्या मधुर आणि प्रेमळ स्वभावामुळे ती सानिकाच्या मनात घर करत होती. पण आशाला तिच्याबद्दल फारसं काही ठाऊक नव्हतं. तिला फक्त इतकंच माहीत होतं की आशा तिच्या आत्याची एक मैत्रीण आहे. तुमचं लग्न झालं आहे का? सानिकाने विचारलं. हो. मग तुम्ही एकट्याच का आलात? तुमच्या नवऱ्याला पण बरोबर यायला हवं होतं. ते बरोबर येऊ शकत नव्हते. का?
कारण असं एक काम होतं जे मी त्यांच्याबरोबर राहून करू शकत नव्हते. आशा असं म्हणताना तिच्या चेहऱ्यावर एक गूढ, खोल अर्थ असलेलं हसू होतं. आता जेव्हा सानिका अभ्यासासाठी रात्री उशिरापर्यंत जागी राहत असे, तेव्हा आशा तिच्या खोलीत येई. अधिकारपूर्वक तिच्या हातातून पुस्तक घेई. एकीकडे ठेवून म्हणे, झोप आता. आणि सानिका लहान मुलीसारखी शांतपणे अंथरुणावर जाऊन झोपी जाई. आशा तिची काहीही लागत नव्हती. त्या दोघींमध्ये कुठलंच रक्ताचं नातं नव्हतं. पण तरीही आशा अल्पावधीतच सानिकाच्या इतकी जवळची झाली की तिच्या सानिध्यात सानिकाला आईची आठवण येऊ लागली. आणि हे असं का होतंय हे तिला स्वतःलाही उमजत नव्हतं. एके दिवशी आशाने सानिकाला सांगितलं की मी उद्या सकाळी ट्रेनने परत जाणार आहे. तेव्हा सानिकाच्या मनाला मोठा धक्का बसला. तुम्ही का निघत आहात? तिने विचारलं. आशा हसून म्हणाली, पाहुणे कायमचे कुठेच राहत नाहीत. एक दिवस आपल्याला आपल्या घरी जावंच लागतं. सानिकाच्या चेहऱ्यावर उदास सावल्या दाटल्या. तुम्ही खूप चांगल्या आहात. मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही, असं म्हणत तिने आशाचा हात आपल्या हातात घेतला. आवाजात हळुवारपणा आणि गूढ उदासी होती. कदाचित मीही नाही, आशाने सौम्य हसत उत्तर दिलं. आपण पुन्हा भेटू का? सानिकाने आशेने विचारलं. भविष्याचं सांगता येत नाही, पण या जगात योगायोगाची कमी नाही, असं म्हणत आशाने सानिकाचे हात अलगद थोपटले. निघायच्या आदल्या रात्री आशा पुन्हा तिच्या खोलीत आली. ती आज जरा गंभीर दिसत होती. सानिकाकडे शांतपणे पाहत ती म्हणाली, माझ्या निघण्याआधी एक गोष्ट तुला सांगायची आहे. अंमल करशील की नाही हे तुझ्यावर आहे, पण ऐकून ठेव. जीवनातील सत्याकडे पाठ फिरवणं किंवा संकटापासून पळ काढणं हे शहाणपणाचं लक्षण नसतं. ज्याला तू पाहिलंही नाहीस, ओळखलंही नाही, त्याच्याविषयी इतक्या द्वेषाचे भाव कशासाठी? केवळ सावत्र हा शब्द त्याच्याशी जोडलेला आहे म्हणून? प्रेम करायचं की द्वेष हे निर्णय घेण्याचा अधिकार तुला आहे. पण तोपर्यंत नाही जोपर्यंत तू स्वतः त्या व्यक्तीला पाहत नाहीस, समजून घेत नाहीस. तुझ्या वडिलांनी दुसऱ्यांदा लग्न करून तुझं मन दुखावलं असेल हे मान्य, पण म्हणून तू आपल्या घरावरचा हक्क सोडून द्यायचा का? परीक्षेनंतर तुला पुन्हा आपल्या घरी परत जायलाच हवं, हे तू आत्ताच ठरव. आपल्या माणसांवर राग येतो, पण त्यांना कायमचं सोडून देता येत नाही. आता राहिला तुझ्या वडिलांच्या पत्नीचा म्हणजेच तुझ्या सावत्र आईचा प्रश्न, तर एकदा तिला प्रत्यक्ष पहा, समजून घे. जर ती खरोखरच तुझ्या समजुतीनुसार वाईट असेल तर तिला घराबाहेरचा रस्ता दाखवण्याची तयारी ठेव. त्यासाठी वडिलांशी भांडावं लागलं तरी त्यात काहीच गैर नाही. आशा बोलत होती आणि सानिका निशब्द तिच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिच्या शब्दाने सानिकाच्या अंतर्मनात जणू एक प्रकाशच पडला होता. तिला वाटू लागलं, आशा खरंच योग्य बोलत होती. मी का घर सोडू? परिस्थितीशी सामना करणं हाच तर खरा धैर्याचा मार्ग आहे.
आणि मी अजून त्या महिलेचा चेहराही पाहिलेला नाही. तिचा द्वेष का करावा? दुसऱ्या दिवशी आशा निघून गेली. काहीच रक्ताचं नातं नसतानाही त्या थोड्याच वेळात आशाने सानिकाच्या आयुष्यात आपुलकीचा आणि प्रेमाचा जो कोमल स्पर्श करून गेला होता तो विसरणं अशक्य होतं. इतकंच नव्हे तर तिच्या दिशाहीन आयुष्याला आशाने एक नवी दिशा दिली होती. परीक्षा सुरू होताच सानिकाने आत्याला आपल्या घरी परतण्याबाबत सांगितलं आणि हळूहळू तिने आपलं सामान आवरायला सुरुवात केली. परीक्षा संपल्यावर सानिका आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. आत्या स्वतः तिला सोलापूरला जाणाऱ्या बसमध्ये बसवायला आली होती. बस सुरू झाली आणि सानिकाच्या मनात असंख्य प्रश्नांची गर्दी झाली. बाबा तिच्यासमोर कसे येणार? सावत्र आईशी तिचा पहिला सामना कसा होईल? तिच्याशी ती कसा व्यवहार करेल? सानिकाला खात्री होती की तिला बसमध्ये बसवल्यानंतर आत्या बाबांना फोन करून तिच्या येण्याची माहिती देणार होती. कदाचित घरातले सगळे तिची वाट पाहत असतील. बॅग हातात घेऊन जेव्हा तिने घरात पाऊल टाकलं तेव्हा एक क्षणभर तिला वाटलं, हे माझंच घर आहे ना, की मी कुठल्या तरी अनोळखी जागेत येऊन पोहोचले? बाबा ड्रॉइंग रूममध्ये शांतपणे तिची वाट पाहत बसले होते. पायलही त्यांच्यासोबत सोफ्यावर बसली होती. तिला पाहताच पायल धावत आली आणि तिला बिलगली. ती तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेत होती. डोक्यावरून अलगद हात फिरवत होती. तेवढ्यात तिची आणि बाबांची नजरानजर झाली. मनात खूप काही असूनही ती हसू शकली नाही. केवळ एवढेच म्हणाली, हॅलो बाबा, कसे आहात? मी बरा आहे. तू सांग, प्रवासात काही त्रास तर झाला नाही ना? बाबांनी विचारलं. नाही झाला. आणि झाला असता तरीही आता काही फरक पडत नाही. मला हल्ली त्रास सहन करण्याची सवय झाली आहे. सानिका तिचा राग आणि मनातला आक्रोश कितीही लपवण्याचा प्रयत्न करत होती तरी त्याचं प्रतिबिंब तिच्या शब्दातून झळकत होतं. तेवढ्यात बाबा म्हणाले, पायल, तू आत जा आणि ताईची खोली व्यवस्थित कर. तोपर्यंत मी ताईशी थोडं बोलतो. बाबांचा इशारा समजताच पायल पटकन उठून गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असतानाच बाबा सौम्य स्वरात म्हणाले, मला माहीत आहे तू माझ्यावर नाराज आहेस. बाबा, तुम्ही माझ्या शिक्षणाच्या नावाखाली मला घराबाहेर पाठवलं आणि माझ्या आईची जागा दुसऱ्या बाईला दिलीत. सानिकाच्या डोळ्यातले भाव आता ओठांवर येऊ लागले होते. आणि एवढं सगळं करूनही तुम्ही अपेक्षा करता की मला रागवायचा अधिकारही नसावा? सानिका, तू हे विसरू नकोस की ती बाई आता तुझी आई आहे. बाबांनी आवाज थोडा कठोर करत तिला सावध केलं. तेवढ्यात सानिका थोडीशी भडकली. तिच्या स्वरात आवेश होता. मी हे नातं कधीच स्वीकारणार नाही बाबा. मी तुला यासाठी आग्रह करणार नाही. बाबा शांतपणे म्हणाले, फक्त शिष्टाचार म्हणून एकदा तिला भेट. ती वरच्या खोलीत आहे.
बाबा, मी प्रवासामुळे खूप थकले. आता फक्त थोडा आराम हवा आहे. आपण या विषयावर नंतर बोलू, असं म्हणत सानिका खोलीकडे वळली. तिचा आवाज कोरडा होता. खोलीत आल्यावर तिला जाणवलं, सगळं तसंच आहे. एकही वस्तू तिच्या जागेवरून हललेली नव्हती. पायलही तिथेच तिची वाट पाहत होती. सानिकाने तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात तिला कुठेही दुःख किंवा संकोच दिसला नाही. याचा अर्थ स्पष्ट होता, पायलने तिच्या आईच्या जागेवर आलेल्या बाईला आई म्हणून स्वीकारलं होतं. तुझा अभ्यास कसा चाललाय? सानिकाने विचारलं. एकदम छान ताई, पायलने हसून उत्तर दिलं. आणि तुझी नवीन आई कशी आहे? सानिकाने तिच्या डोळ्यात रोखून पाहिलं. खूप छान आहे ताई. तू आईला भेटली नाहीस का? पायलने सहज विचारलं. नाही, आणि भेटायचं नाही असं ठरवलं आहे, सानिका थेट म्हणाली. अगं ताई, इतकी काय नाराजगी? नवीन आई तर रोज तुझ्याच गोष्टी करते. तिचं म्हणणं आहे की तू फारच निरागस आणि चांगली मुलगी आहे. मी त्यांना अजून पाहिलेलं नाही, भेटलेही नाही. मग त्यांनी कसं काय ठरवलं मी चांगली आणि निरागस आहे? गोड बोलून बाबांना आणि तुला खुश करता येईल त्यांना, पण मला नाही. सानिकाचा स्वर आता टोचणारा होता. तिचं बोलणं ऐकून पायलच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहून सानिकाला जाणवलं, तिचं बोलणं तिला फारसं आवडलं नाही. सावत्र आईविषयीची भावना आणि गोंधळ सानिकाच्या मनात सतत चालू होता. शेवटी तिचा सामना त्या बाईशी होणारच होता. एकाच घरात राहून एकमेकींचा सामना टाळणं अशक्य होतं. मनात विचारांची वादळं सुरू होती. कधी झोप लागली तिलाही समजलं नाही. स्वप्नात तिला जाणवलं, तिची आई तिच्या डोक्यावरून अलगद हात फिरवत आहे. त्या कोमल स्पर्शानं तिची झोप हलकी झाली. डोळे उघडले तर तिच्या डोक्यावर खरंच कुणीतरी हलकेच हात फिरवत होतं. चकित होऊन तिने डोळे उघडले. पुढे दिसलेला चेहरा पाहून तिला विश्वासच बसला नाही. ती पुन्हा पुन्हा डोळे चोळत राहिली, पण त्या चेहऱ्याचं अस्तित्व वास्तवात होतं. ती हळूच म्हणाली, तुम्ही? समोर उभा होता आशाचा शांत सौम्य चेहरा. गंभीर खोल नजर आणि चेहऱ्यावर एक हलकसं स्मित. हो, मीच. खूप आश्चर्य वाटतंय ना मला पाहून? आणि वाटायलाच पाहिजे, कारण आता जेव्हा तुला कळेल की कोणत्या नात्याने मी तुझ्या समोर उभी आहे, तेव्हा हे आश्चर्य कदाचित तिरस्कारातही बदलू शकेल. मी तुमचा तिरस्कार का करीन? सानिका हळू आवाजात म्हणाली. आशाने शांतपणे उत्तर दिलं, तू माझा नाही करत, पण तुझ्या आईची जागा घेणाऱ्या त्या वाईट बाईचा तिरस्कार जरूर करू शकतेस. आणि ती वाईट बाई मीच आहे. मीच तुझी सावत्र आई आहे, जिचं तुला तोंडही पाहायचं नव्हतं, जिला न भेटता, न ओळखता, न समजून घेता तू मनातून तिरस्कार केलास. आणि आज मी तो तिरस्कार तुझ्या डोळ्यात पाहण्यासाठी समोर उभी आहे. क्षणभर खोलीत शांतता पसरली. आशाचा आवाज स्थिर होता, पण त्यामागे खोल वेदना लपल्या होत्या. आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा तुला माझ्याबद्दल, आपल्या नात्याबद्दल काहीच माहिती नव्हतं.
पण मला सगळं माहीत होतं. मला माहीत होतं की तू फक्त सावत्र आई या शब्दामुळे घरी यायला नकार दिलास. तरीही मी सावत्र आई असूनही माझ्या या रुसलेल्या मुलीला एकदा पाहण्याशिवाय राहू शकले नाही. म्हणूनच मी माझी खरी ओळख लपवली आणि तुझ्यासमोर आशा होऊन आले. तुझ्या बाबांनी आणि आत्याने मला साथ दिली. मैत्रीण म्हणून तुझ्या आत्याच्या घरात राहिले, तुझ्याजवळ, तुला हे न सांगता की मीच ती आई आहे, ती आई जिचं तू नाव घेताना सुद्धा कटुता बाळगतेस. आशाचे डोळे पाणावले, स्वर थरथरत होता. आठवतंय तुला, एकदा तू म्हणाली होतीस, तू खूप चांगली आहेस आशा. तेव्हा तुझ्या डोळ्यात आई नावाचं कोणतंही नातं नव्हतं. पण तरीही त्या क्षणी माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं समाधान मिळालं होतं. नातं हे रक्ताचं नसतं गं, प्रेमाचं असतं. त्यामध्ये सक्कं, सावत्र असं का? तरीही एक गोष्ट बदलली नाही. मी एक आई आहे, पण सावत्र आई. त्यामुळे तुला माझा तिरस्कार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. ती थांबली. डोळ्यात साठलेलं पाणी लपवू पाहत म्हणाली, सावत्र आई म्हणजेच तिरस्कार, अपमान आणि बदनामी सहन करण्यासाठी असते, नाही का? आशाच्या आवाजात इतकी वेदना होती की सानिकाचं अंतःकरण हलून गेलं. सानिकाच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती म्हणाली, नाही, सावत्र तुम्ही नाही. सावत्र तर मी आहे. मीच तुम्हाला भेटले नाही, समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही, तुमच्यावर वाईट आरोप केले, तिरस्कार केला. मला आता स्वतःचीच लाज वाटते. तुमच्या नादान, नासमज मुलीला तुम्ही माफ करणार नाही बहुतेक. आशाने लगेचच तिला जवळ घेतलं. अगं वेडी कुठली, असं म्हणत तिनं सानिकाचं डोकं आपल्या छातीशी टेकवलं. त्या कुशीत सानिकाला पहिल्यांदा जाणवलं, प्रेमाच्या स्पर्शाला कधीही सावत्रपणाचा स्पर्श लागत नाही. कोणतंही नातं कायमचं वाईट नसतं. वाईट असतात त्या नात्याभोवती निर्माण झालेल्या पारंपरिक चुकीच्या समजुती. आता सानिकाने मनापासून तिच्या सावत्र आईला आई म्हणून स्वीकारलं होतं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.